ओके, काय प्राइस आहे याची?
175 एक पीसची आहे, तीन घेणार तर एक फ्री आहे.
ओके ओके, ओके, 3 वर 1 फ्री आहे.
असं स्कीम पण वेगळी वेगळी चालली आहे.
गुळ आहे पेजेसाठी स्पेशल. हा रेड राईस आहे. त्याच्यानंतर हे स्पेशल आपला मालवणी खाजा आहे आलेयुक्त. ही एक गावची गुळ खोबरावडी फेमस आहे, उपवासाला चालते स्वीटच्या.
तुम्हाला 350 पासून बघायला मिळतील. हे पूर्ण कॉटनचे, त्याच्यामध्ये काठ्या वर्क पण बघायला मिळते. असे अजरक प्रिंट मध्ये सुद्धा आहे. तुम्ही आता नवीन कॉलर स्टाईल आली आहे, ती पॅटर्न सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे.
वगैरे आहेत. हा, आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, जसे की हे झुमके आहेत, वेगवेगळ्या स्टाईलचे वेगवेगळे झुमके आमच्याकडे आहेत.
ओके, बरं. ओके, ठुशी पण आहे. कशा त्या ठुशी? युनिक वाटतात.
ही 500 रुपीज आहे.
ओके, 500 रुपयाला आहे.
हा, हो.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे उन्नति एक्झिबिशन कव्हर करण्यासाठी. हे एक्झिबिशन आहे ना मित्रांनो, 2 दिवसाचं आहे, 16 आणि 17 नोव्हेंबर. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. मुलुंड ईस्टला तुम्ही उतरलात तर अवघ्या 5 मिनिटावरती बाटा शोरूमच्या बाजूला तुम्हाला हे एक्झिबिशन दिसेल. ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सच्या डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आणि हो मित्रांनो, 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबरलाही उन्नति एक्झिबिशन आहे. तर तुम्हाला स्टॉल बुक करायचं असेल तर मी कॉन्टॅक्ट नंबर खाली देणारच आहे, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करून स्टॉल बुक करू शकता. आणि तेव्हाही एक्झिबिशन आहे, तर नक्कीच तुम्ही 30 नोव्हेंबर आणि 1 डिसेंबरलाही व्हिजिट करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे ना मुलुंड ईस्टला आलेलो आहे आणि आपण इकडे बघतोय ना बाटा शोरूमच्या बाजूला उन्नती हॉल आहे आणि 2 दिवसाचे हे प्रदर्शन सुरू आहे, 16 आणि 17 नोव्हेंबर. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तसंच त्यांचं नोव्हेंबरमध्ये पण एक्झिबिशन आहे 30 आणि 1 डिसेंबर सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. तर लवकरात लवकर या आणि स्टॉल तुम्ही बुक करू शकता त्या हॉलसाठी. तर ऍड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सवर डिस्प्लेमध्ये देणारच आहे. तर चला तर आपण आज जाऊया आणि बघूया आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात.
मग एकानेच बोला.
चला तर पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, मी वैशाली फ्रॉम यमाईज फॅशन हब मधून आणि आमच्या इकडे वेगळ्या वेगळ्या प्रॉडक्टची हे आहे की आमच्याकडे ready to wear sarees, त्याच्यानंतर पैठणी साडीज आणि कॉटन साडीज, कॉटनच्या जयपूरच्या मलमल कॉटनच्या साडीज आहे. हे प्युअर कॉटनच्या साडीज आहे. तसंच आमच्याकडे वेगवेगळे पंजाबी सूट 3 पीस सेट मध्ये आहे आणि दुसरं म्हणजे ब्लाउजेस आहेत. ते ब्लाउजेस आपले आहेत, ते पूर्ण डिझायनर ब्लाउजेस आहेत. हे अगदी 850 900च्या रेंज पासून आपल्याकडे आहे. आणि तसेच कुर्तीज पण आहेत.
कुर्तीज ही आहे, जे कुर्तीज आहेत आपल्याकडे ते अगदी 500, 400 पासून अगदी स्टार्टेड आहे. आणि तसेच कोरियन ज्वेलरी सुद्धा आपल्याकडे आहे. तर हे आज शेवटचा दिवस आहे प्रदर्शनाचा, तर नक्की भेट द्या. तसेच 30 आणि 1 तारखेला पण उन्नती एक्झिबिशन हॉलला आपण नक्कीच भेटू. नमस्कार.
Thank you.
नमस्कार, अस्मी क्रिएशन मध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या इथे मुलुंड ईस्टला उन्नती एक्झिबिशन हॉलमध्ये एक्झिबिशन चालू आहे. 30 आणि 1 डिसेंबरला ही एक्झिबिशन आहे, तर please do visit to our stall. आणि आमचे बेस्ट सेलिंग प्रोडक्ट आहेत हे कोरियन ज्वेलरीज.
ओके, तसंच इकडे आपण बघतोय नेकलेस आहेत ना?
नेकलेस आहे.
बरं, यांची काय प्राइस रेंज असेल?
1000
1000 ते
1000 पासून.
वगैरे आहेत. हा, आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, जसे की हे झुमके आहेत, वेगवेगळ्या स्टाईलचे वेगवेगळे झुमके आमच्याकडे आहेत.
ओके. बरं, ओके, ठुशी पण आहे.
खुशी आहे.
कशा त्या ठुशी? युनिक वाटतात.
ही 500 रुपीज आहे.
ठीक आहे, 500.
ओके, 500 रुपयाला आहे.
हा, हो,
हे आमचे खूप सेल झाले.
ओके.
बेस्ट सेलिंग आहे. नंतर
हे सुद्धा वेस्टर्न ज्वेलरी आहे.
वेस्टर्न ज्वेलरी मुलींना खूप, कॉलेज गोईंग मुलींना खूप आवडते ही ज्वेलरी.
ओके.
आणि याच्यावर ब्रेसलेट आहे,
ओके, हे कॉम्बो आहे का?
कॉम्बो आहे.
हो.
मस्त. आणि हे कसे येईल?
हे आहे 100 रुपये आणि हे 150 रुपये.
ओके, 100 आणि 150 रुपये.
150 रुपयाला
बरं.
हे ह्या कडं आहे.
ओके, ब्रेसलेट्स आहे.
ब्रेसलेट्स वगैरे.
हे मोत्याचा ब्रेसलेट पण आमचं बऱ्यापैकी गेलं.
ओके, खूप सुंदर असे ब्रेसलेट्स वगैरे आहे. ओके, आणि हे काय ताई?
हा सुद्धा टेम्पल ज्वेलरी आहे.
टेम्पल ज्वेलरी आहे ना? बरं.
लक्ष्मीचा.
ओके, काय प्राइस आहे याची?
ह्याचं पण 1000 आहे.
1000 ला.
1200.
ओके, खूप सुंदर असे आपण ज्वेलरी बघतोय त्यांच्या स्टॉल वरती. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे व्हिजिट करू शकतात. Thank you.
Thank you.
Hello, हमारे ब्रांड का नाम है my wellness global और उन्नति एग्जीबिशन में हमारा स्टॉल लगा हुआ है और ये एग्जीबिशन 30 और 1 दिसंबर को भी होगा। तो हमारे इसमें सब हेल्थ केयर, स्किन केयर और हेयर केयर प्रोडक्ट्स हैं, जिसमें आप देख सकते हैं कि हमारी best selling aloe vera gel, hair oil, attractor serum, coffee face wash
और ये सारे हेल्थ के प्रोडक्ट हैं।
हा.
पंच पवित्र है और ये इम्यूनिटी बूस्टर सिरप है, पेन रिलीफ ऑयल है और हर्बल टूथपेस्ट है। ये सारे हमारे जो प्रोडक्ट है वो 99% हर्बल से बना हुआ है, नेचुरल हर्ब से बने हुए हैं। और ये कंपनी का नाम है my wellness global private limited. ये हमारा कॉन्टेक्ट नंबर है 9223388474. My name is Chetna, she is Srishti. Please do visit. 30 और 1 को भी हम यही स्टॉल पे मिलेंगे आपको।
Okay, thank you.
नमस्कार.
नमस्कार, माझं नाव अलका आहे. आम्ही उन्नती एक्झिबिशन मध्ये पार्टिसिपेट केलं आहे. नेक्स्ट टाइम आमचं 30 नोव्हेंबर ते 1 डिसेंबरला पण स्टॉल आहे. आमचं ज्वेलरीचं स्टॉल आहे. हँडमेड तोरणं आहेत, वॉल कॅचर, ड्रीम कॅचर आहे.
ओके, आणि हे घराला लागणारे तोरण पण आहे दरवाजे.
प्राइस, हो, हे तोरणं आहेत. आमच्याकडे तोरणाची प्राइस आहे 120 पासून आणि ज्वेलरी स्टार्टिंग आहे 199, buy one get one आहे.
ओके.
आणि 50 रुपीज पासून पण स्टार्टिंग आहे.
बरं.
आणि डायमंड मध्ये आहे आमच्याकडे 240 पासून आहे.
ओके.
आणि हे आहे 150, हे आहे 150, buy one get one free. आणखी ज्वेलरी खूप आहे. हे आहे 350चं आहे. हे डबल टू लेअर नेकलेस येईल 250ला. आणि हे नेकलेसेस आहेत
ओके, अरे ओके.
640, डायमंड नेकलेस 640. आणि बँगल्सही आहेत 110 पासून, बघू शकता तुम्ही.
ओके.
हँडमेड आहे. हे फ्लावर वास पण आहे, हँडमेड आहे.
ओके, हे हँडमेड आहे ना? काय प्राइस आहे याची?
हो, हँडमेड 120.
ओके.
हे पेन स्टँड आहे. हे फ्लावर वास हवं तर फ्लावर या तर तुम्ही पेन स्टँड पण यूज करू शकता. 120 rupees only.
Okay.
आणि हे कॅचर वगैरे आहे.
ओके, तर खूप सुंदर असा स्टॉल आहे ताईंचा. तर तुम्हाला दरवाजाला लागणारे तोरण किंवा हे सुंदर असे वॉल डिझाईनिंग पाहिजे असेल, कॅचर्स आहेत.
कॅचर आहे 100 rupees, buy one get one, 150 rupees येणार तुम्हाला.
ओके, खूप ओके, नक्की व्हिजिट करा ताईंच्या या स्टॉलला.
नेक्स्ट टाइम व्हिजिट करा आमच्या स्टोरला.
Okay, thank you.
धन्यवाद.
चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
नमस्कार, माझं नाव सेजल आहे. मी काल आणि आज उन्नती एक्झिबिशन मध्ये R4 स्टॉलवर आहे. सेम एक्झिबिशन आमचं 30 आणि 1ला सुद्धा आहे, तेव्हा सुद्धा तुम्ही नक्की या. माझ्याकडे असे शॉर्ट कुर्तीज तुम्हाला 350 पासून बघायला मिळतील. हे पूर्ण कॉटनचे, त्याच्यामध्ये काठ्या वर्क पण बघायला मिळते. असे अजरक प्रिंट मध्ये सुद्धा आहे. तुम्ही आता नवीन कॉलर स्टाईल आली आहे, ती पॅटर्न सुद्धा माझ्याकडे अवेलेबल आहे.
ओके.
सुद्धा आहे, त्याच्यामध्ये वेगवेगळे व्हरायटीज आहेत माझ्याकडे.
ओके.
त्याच्यानंतर हे डेली वेअरचे कॉटनचे कुर्तीज आहेत, ते फक्त 400 ला आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला असे ड्रेसेस माझ्याकडे 850 पासून बघायला मिळतील, 1500च्या रेंज पर्यंत.
बरं.
त्याच्यानंतर असे लॉंग स्कर्ट्स आहेत, ते फक्त 350 मध्ये आहेत. आणि माझं ठाण्याला दुकान सुद्धा आहे, त्याचं मी हे नाव आहे आणि ऍड्रेस मी इथे सांगते तुम्हाला, जांभळी नाक्याला आहे. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8591812024. सो शॉपला सुद्धा नक्की विजिट करा. Thank you.
चला तर आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार.
Hello, hi, good morning friends.
hello.
I am Tarla Gada from Challenger Party से. मेरे किचन वेयर के सब प्रोडक्ट है. हमारे पास एक न्यू प्रोडक्ट आए हुए हैं, अल्ट्रा क्लियर, जिसमें अलग अलग साइज आते हैं. आपके किचन को और अच्छा बनाने के लिए आप हमारे पास विजिट कीजिए. हमारे पास 200 रुपये से स्टार्टिंग रेंज है और सब किचन वेयर है, फ्रिज का प्रोडक्ट है और सब अलग अलग रेंज के प्रोडक्ट
ओके. ह्याची काय प्राइस आहे?
200.
ओके, 200 रुपये.
ओके, आणि इकडे आपण बघतोय असे हा सेट आहे का पूर्ण?
हा सेट आहे, तीन घेतल्यावर एक फ्री असणार.
ओके, काय प्राइस आहे याची?
175 एक पीसची आहे, तीन घेणार तर एक फ्री आहे.
ओके ओके, ओके, 3 वर 1 फ्री आहे.
असं स्कीम पण वेगळी वेगळी चालली आहे. तीन वर एक फ्री आहे. न्यू किचनसाठी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, खूपच चांगली ऑफर आलेली आहे. आणि माझं 30 आणि 1 तारखेला परत एक्झिबिशन आहे, तर जरूर येऊन व्हिजिट द्या.
ओके, व्हिजिट करा. तर नक्कीच त्यांच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. नमस्कार,
नमस्कार.
तुमच्या प्रोडक्टचं नाव?
माझे प्रोडक्ट मालवणी प्रोडक्ट आहे, कोकण प्रोडक्ट आहेत, सगळे कोकण प्रोडक्ट आहेत. इथे बघू शकता तुम्ही आपले गावठी पोहे आहेत, दूध पोहे, गुळ पोहे, कांदा पोहे, चहा पोहे खाऊ शकता. हा उकडा तांदूळ आहे पेजेसाठी स्पेशल, हा रेड राईस आहे. त्याच्यानंतर हे स्पेशल आपला मालवणी खाजा आहे आलेयुक्त. ही एक गावची गुळ खोबरा वडी फेमस आहे, उपवासाला चालते, फ्रीजच्या बाहेर एक महिना राहते. त्यानंतर लोकांच्या आवडीचे आपले शेंगदाण्याचे लाडू. हा आपला तुकडा काजू आहे, हा सालवाला काजू, हा पॉलिश काजू. त्यानंतर हा गावच्या लोकांना आवडणारा चिवडा आहे, ड्राय चिवडा आहे. हा मिरची फ्लेवर, हा मसाला फ्लेवर. इथे तुम्ही बघू शकता सगळ्या प्रकारची पीठं आहेत, घावन पीठ, कुळीथ पीठ, वडे पीठ, थालीपीठ, भाकरी पीठ. त्यानंतर चिंचगोळा पण आपल्याकडे मिळतो. आपल्याला लोकांना गावची कोकम खूप आवडतात, ते रसदार कोकम आहेत. सगळ्या प्रकारचे आपल्याकडे सरबत आहेत, कोकम सरबत, आवळा सरबत, कैरीचं पन्ह आहे, जांभूळ सरबत आहे, लोणची आहे, आगळ आहे. आपली फेमस सगळीकडे सगळीकडे लोकांना अगदी मनात भरलेली चकली, भाजणीची घरगुती चकली. त्याच्यानंतर आपलं भरलेली मिरची आहे, ताकातली मिरची आहे. इकडे बघू शकता तुम्ही आपला घरचा घरगुती मेथी लाडू आहे, मूग लाडू आहे, खरवस पावडर आहे, काजू लाडू आहेत. लोकांना भूक लाडू, तांदलाडू बोलतात. हा उपजाचा लाडू किंवा उकड्या तांदळाच्या पिठाचा लाडू तो पण आहे. त्याच्यानंतर पचनासाठी आपल्याकडे आवळा कॅन्डी आहे, आवळा पेठा आहे, आवळा मावा आहे. त्याच्यानंतर तिकडे बघू शकता सर्व प्रकारचे आपल्याकडे पापड, कुरडया ते पण आपल्याकडे आहे.
ओके, तर नक्कीच तुम्ही उन्नती हॉलला येऊन व्हिजिट करा.
हा, तर तुम्ही आज तर आजचा एक दिवस तर आहेच, तर तुम्ही माझ्या स्टॉलला भेट द्या. माझा स्टॉल नंबर आहे L6 आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्याच महिन्यामध्ये 30 तारखेला आणि 1 तारखेला माझ्या स्टॉलला जरूर भेट द्या. धन्यवाद, धन्यवाद.
Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. ट्रेंडीफाय म्हणून त्यांचं शॉप आहे आणि इकडे त्यांनी एक्झिबिशन मध्ये स्टॉल लावलेला आहे. खूप सुंदर असे आपण ज्वेलरी इकडे बघतोय ना, ते 99 रुपयामध्ये ते तुम्ही ह्याच्यामधला कोणताही सेट घेऊ शकता, खूप सुंदर असा. आणि 75 रुपयामध्ये तुम्हाला इकडे आपण बघतोय हे कोणते आहेत, नेकलेस सेट आहे ना हे?
हा, हे नेकलेस सेट आहे. ह्याच्यामध्ये सगळे ट्रेडिशनल आणि वेस्टर्न मिक्स आहेत. हे एडीचे नेकलेस आहेत, हे ट्रेडिशनल नेकलेस आहे.
ओके, तर खूप सुंदर असे आपण इकडे नेकलेस बघतोय. तसंच आपण इकडे बघतोय ना, 20 रुपयापासून आपण इकडे कानातले बघतोय आहे. तर तुम्हाला खूप सुंदर असे कानातले बघायला मिळतील. तसंच तुम्हाला इकडे अंगठ्या बघू, रिंग्स बघू शकतात 25 रुपयाला. तसंच इकडे खूप सुंदर असे ब्रेसलेट, ओके, ब्रेसलेट्स आहेत. काय प्राइस आहे यांची? 50.
ह्याची सगळे 50 रुपये प्राईस आहे.
ओके, हे सेट आहे,
परत हे सेट आहे, ह्याच्यामध्ये ब्रेसलेट येणार, इयरिंग येणार, रिंग येणार आणि नेकलेस आहे.
नेकलेस ओके, हा पूर्ण
ह्याच्यामध्ये पण हा सेट आहे, ह्याच्यामध्ये पण इयरिंग येणार, नेकलेस येणार आणि अंगठीचा सेट आहे.
सेट येणार. ओके, तसं इकडे आपण बघतोय 95 रुपयालाही तुम्हाला खूप सुंदर असे कानातले बघायला मिळतात आहे. तर वेगवेगळ्यांची वेगवेगळी कोरियन आहेत ना.
हे कोरियन इयरिंग.
ओके, तर सगळ्यांची वेगवेगळी प्राइस आहे. 25 रुपयापासून आहे, 35 आहे, 40 रुपयापासून आहे. इकडे खूप सुंदर असे आपण सेट बघतोय. तर यांची काय प्राइस म्हणजे 50 रुपयापासून आहे का?
हो, हे फक्त 50 रुपयापासून स्टार्ट आहे आणि ह्याच्या पुढे जे आहे ते 150 पासूनचं सेट आहे. त्याच्यावरती पूर्ण मांगटीका येणार, सेट येणार पूर्ण इयरिंग आणि नेकलेस.
ओके, तर खूप सुंदर असं आपण कलेक्शन या ताईंच्या स्टॉलवरती बघितलं. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे व्हिजिट करू शकता. Thank you. चला आता आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इथे लेडीज अंडर गार्मेंट्स आहेत, आपण इकडे बघू शकतो. आणि हे लहान मुलांचं आहे का?
हो, हे लहान मुलांचं आहे, त्यांचे पण स्टार्टिंग रेंज आहे त्याच्यामध्ये.
ओके,
ते म्हणजे आता छोट्या मुलांचं पण आहे आणि मुलींचं पण आहे, दोघांचं.
मुलींचं पण आहे. ओके, लहान मुलींचं आणि मोठ्यांचंही अंडर गार्मेंट्स आपण इकडे बघू शकतो. तर नक्कीच तुम्ही या स्टॉल इकडे व्हिजिट करू शकता. तर अंडर गार्मेंटचा आपण स्टॉल इकडे बघितला तर सगळ्या प्रकारचे अंडर गार्मेंट लेडीजचे इकडे आहेत. ठीक आहे, लेगिन्स आहेत ना?
हे लेगिन्स आहेत, लेगिन्स पण मिळतात, प्युअर कॉटनच्या लेगिन्स आहेत.
ओके, लेगिन्स पण आहे. ओके, आणि साईज काय यांची?
ही फ्री साईज आहे, XXL पर्यंत होईल.
ओके, XXL पर्यंत होऊ शकते. तर नक्कीच तुम्ही यांच्या स्टॉल इकडे व्हिजिट करा. Thank you. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.